माँ मुझको तेरी मुझको तेरी दुआ चाहिए, तेरे ममता के साए में फूलो फलो, थाम कर तेरी उंगली में बढ़ता चलूं, आसरा बस तेरे प्यार का चाहिए, प्यार।
खूप खूप धन्यवाद. आणि जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि मी माननीय डॉक्टर नीलमजी गोऱ्हे यांना विनंती करते की फक्त त्यांनी आता जाहीर करावं की ह्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं आहे म्हणून गजरामध्ये त्याचं स्वागत करायचंय.
स्वानंद महिला संस्था, श्री ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स महिला शाखा नवी दिल्ली यांच्या वतीने आयोजित केलेल्या पंधराव्या अखिल भारतीय स्त्री साहित्य कला संमेलनाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करत आहे. सगळ्यांना सुप्रभात आणि जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय पंधराव्या स्त्री साहित्य कला संमेलनाच्या उद्घाटिका माननीय डॉक्टर नीलमजी गोऱ्हे, उपसभापती महाराष्ट्र.
महिलांना त्याचा सार्थ अभिमान आहे. त्यांचं कौतुक करताना सुद्धा आमचं मन भरून येत आहे.
अहो, ऐकून कानाड करावा सुरेखा मॅडम असा नीलमताईंचा आवाज नाही आणि कोणत्याही राजकीय क्षेत्रामध्ये माहीत नाही असं त्यांचं व्यक्तिमत्व नाही. सूर्याप्रमाणे तब तळपतात, कारण की त्या कुठल्या परिचयावर अवलंबून नाही असं नीलमताई गोऱ्हे यांचं व्यक्तिमत्व आहे. मी स्वानंद महिला संस्था व ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सच्या वतीने त्यांचं स्वागत करते, सन्मान करते. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. यानंतर लोक आपल्या या साहित्य संमेलनामध्ये एक आगळी वेगळी भूमिका आपल्या मनोगतातून बजावतात. माननीय डॉक्टर नीलमजी गोऱ्हे.
सगळ्यात प्रथम मी हे आपल्या संमेलनाचं उद्घाटन झालं असं जाहीर केलेलं आहे आणि स्वानंद महिला संस्था, श्री ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स महिला शाखा नवी दिल्ली यांच्या वतीने आयोजित केलेल्या पंधराव्या अखिल भारतीय स्त्री साहित्य कला संमेलनाच्या अध्यक्षा माननीय नीलम माणगावे, तसंच आपल्या कार्यक्रमाच्या संयोजन करणाऱ्या सुरेखाताई कटारिया, व्यासपीठावरती उपस्थित असणारे सगळे मान्यवर आणि त्याच्यामध्ये आज माजी संमेलनाध्यक्ष श्रीपालजी सबनीस, त्याचबरोबर विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, उमाताई खापरे विधान परिषदेच्या सदस्या आणि बाकी उपस्थित असणाऱ्या सर्व संयोजिका, त्याचबरोबर सूत्रसंचालन करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्या, माझ्यासमोर उपस्थित असलेले राजन लाखे आणि बाकीचे सर्व साहित्य परिषद आणि विविध पदाधिकारी, तसंच रुचिराताई सुराणा, लता पगारिया, डॉक्टर अशोक पगारिया असे अनेक जण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि आज साधारणपणे साडेदहाला कार्यक्रमाला येऊन साडे अकरापर्यंत निघायचं ठरवलं होतं, कारण आज एक आंतरराष्ट्रीय स्तरावरती संयुक्त राष्ट्रसंघामध्ये स्त्री आधार केंद्राला आम्हाला ॲक्रिडेशन आहे आणि त्याच्यामध्ये एक वैश्विक महिलांचा परिसंवाद आज आयोजित केलेला आहे व्हर्च्युअली, आणि त्याच्यात जवळजवळ बारा तेरा देशातले अनेक जण सहभागी होणार आहेत आणि त्यांच्या वेळा वेगवेगळ्या असल्यामुळे सातत्याने त्यांचे फोन आणि मेल जे आमच्या संस्थेतर्फे होत आहेत ती वेळ मला सांभाळणं फार गरजेचं आहे. परंतु सुरेखाताई कटारिया, त्यांचा परिवार आणि अखिल भारतीय जैन कॉन्फरन्स यांनी एक अतिशय आगळा वेगळा उपक्रम गेली अनेक वर्ष केलेला आहे. आणि आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला स्त्रियांनी काही वेगळं लिहिणं, स्त्रियांनी काही बोलणं, स्त्रियांचा आत्मविश्वास समाजाने स्वीकारणं या गोष्टींना अजून अप्रूप होतं, त्या काळामध्ये सुद्धा स्त्रीच्या साहित्यामधून स्त्रीने स्वतःला व्यक्त केलेलं आहे. ती कोणत्या खरं तर जातीची आहे, कोणत्या धर्माची आहे, याच्याबरोबर काही प्रश्न स्त्रियांचे सारखे आहेत आणि काही प्रश्न त्यांच्या सामाजिक परिस्थितीनुसार वेगवेगळे आहेत. आणि म्हणून आपण थोडं इतिहासाकडे वळून जर का पाहिलं तर आपल्याला दिसतं की जैन समाजामध्ये अनेक साध्वींनी अनेक वर्षापासून फार मोठं योगदान केलेलं आहे आणि त्यामुळे या सर्व समाज प्रबोधन करणाऱ्या आपल्या समाज सुधारक, मग त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू छत्रपती, त्याचबरोबर भगवान महावीर आणि सर्व समाजामध्ये स्त्रीला आदिशक्ती म्हणून शक्ती देणारे, समाज सुधारणा करणारे देवदेवतांच्या बरोबरीने समाज सुधारकांनी समाज जरी म्हणत असला की आम्ही देवाला मानतो तरी सुद्धा आसपास असलेला देव त्यांना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मग ते शेणगोळे टाकतात, एकमेकाला त्रास देतात, अशा सर्व गोष्टी आपल्याला समाजामध्ये घडताना दिसतात. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जैन समाजातल्या महिलांना एकत्र करून आधी एक तर स्वतः एवढं निर्भीड आवाजामध्ये सातत्याने सुरेखाताई कटारिया यांनी वेगवेगळ्या प्रकारनी समाजाशी संवाद साधलेला आहे आणि त्यांचं कार्य मला अनेक वर्षापासून परिचित आहे. किंबहुना मी असं म्हणेन की पुणे शहरात, पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये महिलांचा एक नवीन आवाज म्हणून त्यांनी त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीने प्रस्थापित केलेलं आहे. त्यांचं उत्कृष्ट वक्तृत्व कलेचं जे पुस्तक आज त्यांनी दुसरी आवृत्ती प्रकाशित केलेली आहे, तर ते त्यांचं जे काम आहे त्याच्यामधून आधी एकतर साधारणपणे स्त्रियांना काही कळत नाही असा समाज मानतो, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे बोललं तरी मुद्द्याला धरून बोलत नाही असं वाटतं. तिसरं म्हणजे भलतीकडेच हसतात, भलतीकडेच पेंगायला लागतात, त्याच्यामुळे फार अवघड असतं महिलांच्या समोर वक्तृत्व कला सांभाळणं. अशा वेळेला महिलांशी आणि समाजाशी संवाद साधायचा आणि त्याच्याबद्दलचं लिखाण करायचं याच्यासाठी खूप अनुभव आणि अभ्यास लागतो, तो सुरेखाताईंच्यामध्ये आहे. आणि आज अध्यक्षस्थानी असलेल्या नीलम माणगावे यांची साहित्य संपदा आपण सगळ्यांनी ऐकली. त्यांची माझी पूर्वी भेट झालेली होती. पण ज्या ज्या ठिकाणी स्त्रियांचा कार्यक्रम असतो, मलाही नेहमी असं वाटतं की खूप चांगलं वेळेचं नियोजन करावं आणि चोवीस तास एखाद्या कार्यक्रमात बसून राहावं, पण ते शक्य होत नाही अनेक वेळेला, कारण बऱ्याचशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात. दुसरं असं आहे की बरे बऱ्याच जणांचा सत्कार जो असतो तो त्यांच्या एक सत्काराचा क्षण नसतो, तर एक त्यांच्या आयुष्यभराच्या कामाचा आपण दाद घेतलेली असते. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचा जेव्हा सत्कार होतो त्यावेळेला तो घाईत करण्याच्या ऐवजी त्या सत्काराची जी वेळ असते त्या वेळेला ते योग्य त्या ठिकाणी झालं तर त्या माणसाला आणि आपल्याला सगळ्यांना तो आनंदाचा क्षण उपभोगता येतो. काही वेळेला आपण वेळेचं नियोजन असं करतो की त्यात भविष्याचं नियोजन केलेलं असतं, पण आपल्या आत्ताच्या क्षणाचं नियोजन त्याच्यात नसतं. आणि या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने मी सभागृहामध्ये आले आणि महिला असल्यामुळे लाखीजी पहिला एक प्रश्न पडला होता, साडी कशी नेसावी. साडी काढली आणि नंतर मग विचार केला मी की आमच्या पिंपरी चिंचवडला येताना पिंपरी चिंचवडला कोणी पुण्यापेक्षा किंवा मुंबईपेक्षा कमी समजायचं कारण नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या जणी आज एकदम उत्कृष्ट साड्या नेसून आणि सर्व हसतमुखाने तिकडे आलेले असणार आहेत. तर अशा वेळेला सगळ्यांची भेट होणं हेच खरं संमेलन असतं. त्याचबरोबर सकारात्मक भूमिका आपली किती असते याच्याबद्दल आपण जर का थोडंसं बघायला लागलो तर लक्षात येतं की खूप पाणी पुलाखालून आणि पुलावरून वाहून गेलेलं आहे. जवळजवळ पाच सहा शतकांमध्ये गेल्या आपण पाहतो की तीनशे चारशे शतकांचा प्रवास हा गेल्या दशकांमध्ये झालेला आहे. आणि इतकं अंतर आपण चालून आलो या मधल्या काळामध्ये की त्यात आपल्या साध्या घरच्या फोनपासून ते आपण मोबाईल फोनपासून व्हॉट्सअप कॉलपासून फेसटाईमपर्यंत जाऊन पोचलो. अक्षर चांगलं नाही म्हणून मुलामुलींना मार्क मिळत नव्हते, पण कम्प्युटरवरती इतकं चांगलं अक्षर ते त्यांचं टाईप होतं व्यवस्थित की त्याच्यामुळे मुलांना जी येणारी अडचण होती ती दूर झालेली आहे. यांत्रिकीकरण झालं आणि आपण पाहिलं की कृषीप्रधान व्यवस्थेपासून आपण हळूहळू उद्योगाकडे आणि उद्योगाकडून तंत्रज्ञानापर्यंत जाऊन पोचलेलो आहोत. या सगळ्या काळामध्ये आपल्याला स्त्रीची भूमिका ही बदलत गेलेली जाताना दिसते. आणि पूर्वीच्या काळातली जी आक्रमण होत होती किंवा वेगवेगळ्या पद्धतीने स्त्रियांच्या वरती जे अत्याचार होत होते त्याच्यामध्ये कौटुंबिक जसे होते तसे इतरांच्या आक्रमणांमधून होणारे सुद्धा अन्याय अत्याचार होते. आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतो की स्त्रीवरती खूप मोठी बंधनं काढण्या घातल्यामुळे आली होती. आणि माझी एक मैत्रीण आहे लखबीर वर्मा म्हणून, तर तिने जेव्हा फाळणी झाली त्यावेळच्या फाळणीमधल्या हिंदू आणि मुस्लिम दोन्ही स्त्रियांच्या वस्तुस्थितीतल्या कथांचं शब्दांकन केलेलं आहे आणि त्याच्यावर झालेल्या साहित्यावरती तिने अभ्यास केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक एक गोष्टी जेव्हा दिसतात, आपल्याला कळतात, त्यावेळेला समाजामध्ये थोडं जरी स्त्रीच्याबद्दल बरं बोललं गेलं तरीसुद्धा कुठेतरी त्याची चर्चा होते. आणि मग ही चर्चा होऊ नये म्हणून आपण कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं याचे खूप नियम ठरवलेले असतात. आज आता आपण साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाला आलोय तर असा वादग्रस्त फारसा कार्यक्रम आता वाटत नाही, पण पूर्वीच्या काळात मला अनेक लेखिका मैत्रिणींनी सांगितलेलं आहे की एकटी स्त्री घरामध्ये स्वयंपाक पाणी न करता, लोणचं पापड न करता लिहायला बसते, ही सुद्धा आवडणारी गोष्ट नाही आहे. सारखी काय लिहितेस, तुझं कोण छापणार आहे, तुझं कोण वाचणार आहे, तुला कोणी मानता येतं का, तू त्याच्यापेक्षा किराण्याचा हिशोब ठेव, असं काही वेळेला लोक बोलत असतात. सगळेच लोक वाईट असतात असं नाही, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करतात. आणि काही समाजांच्यामध्ये वेगळी थोडी परंपरा असते, महिला स्वतः शेतीवर जातात, कामाला जातात, शेत वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात. अगदी पती भांडी करायचं काम करत असेल तर ती महिला ठोके घालायचं काम भांड्याला सुद्धा करते ओबीसी समाजामध्ये. पण प्रत्येक समाजामध्ये मी बघते की जे व्यापारामध्ये आहेत त्या ठिकाणी दुकानाच्या बाहेर स्त्री असते आणि आतमध्ये हिशोब ठेवणारी, स्वयंपाक करून देणारी, पुड्या बांधून देणारी महिला असते. तर अशी कामाची विभागणी आपल्याकडे अनेक वेळेला जी झालेली होती त्याच्यामधून साध्वी असतील, राणी असतील स्वतः, का ज्यांना एक वेगळं समाजाने स्थान दिलेलं आहे, तिने जर का पराक्रम केला किंवा त्यांनी जर का काही सांगितलं तर समाज त्यांना आदराने बघतो. पण ते ज्यावेळेला ज्या स्त्रीला सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा नाही आहे ती जेव्हा बोलते त्यावेळेला काही वेळेला तिची दखल घेतली जात नाही. तिला चार प्रकारच्या स्टेजेसमधून जायची वेळ येते. आणि पहिलं म्हणजे बरेच वेळेला स्त्रियांच्या चळवळीलाही अनुभव आला की पहिलं म्हणजे उपहास, एवढं काय करताय, काय त्याच्यातून होणार आहे, अशा पद्धतीने जेव्हा स्त्रियांनी सुरुवातीला काम सुरू केलं तर त्यावेळेलाही बरेच लोक म्हणायचे की ह्या सगळा पाश्चात्यांचा हे आहे, पाश्चात्यांचा प्रभाव आहे आणि हे सगळं युरोपमधलं फॅड आहे आणि हे काही करायची गरज नाही आहे. मग उपहासाकडे लक्ष दिलं नाही, मग काही दिवसांनी दुसरं सुरू होतं की उपेक्षा, म्हणजे तुम्हाला कार्यक्रमालाच बोलवायचं नाही, कार्यक्रमाला बोलावलं तर <laughs> तर कार्यक्रमाला बोलवायचं नाही, ते प्रत्येक कार्यक्रमात मला भेटतात पण तुम्हाला बोलवतात बरं सगळीकडे, तुमची उपेक्षा कोणी करत नाही. तर त्याच्यामुळे बाकी सामाजिक उपेक्षा होत असेल कोविडच्या काळात किंवा इतर काळात किती हाल झाले त्यांचे, त्याची मला जाणीव आहे. तर त्यामुळे या उपेक्षा दुसरं जे आहे ते, आणि त्या उपेक्षेमध्ये राजकारणामध्ये तुम्ही जे आहात त्यांना चांगली माहिती आहे की ही उपेक्षा कशी असते आणि ती फक्त महिलांच्याच वाटेला असते असं नाही आहे. ज्या पुरुषाच्या पाठीमागे बाहुबली नाही आहे तो, त्याला पण अशीच उपेक्षा सहन करावी लागते त्याप्रमाणे जी आहे ती. आणि मग ही उपेक्षामुळे माणूस निराश होतो. माणसाला असं वाटतं की आपण <clears throat> सार्वजनिक जीवनात पडायचंच काही कारण नाही आहे. आणि मग अशा वेळेला आपली अशी व्यासपीठं फार महत्त्वाची असतात की त्यामध्ये तुम्ही स्वतः ते व्यासपीठ तयार केलेले आहे. आज अगदी चिमणी किंवा सुगरण जसं घर बांधते एक एक काडी एकत्र करून, तसं तुम्ही कार्यकर्ते इथे जमवलेले सर्वजण आलेले आहात. आणि विशेषतः मी अनेक समाजांमध्ये बघते ज्याच्यात जैन समाजाचा मी समावेश नक्कीच करीन. मध्यंतरी जितोच्या कार्यक्रमालाही मला बोलावलेलं होतं आणि तिथे फार मोठ्या प्रमाणात महिला उद्योजक होऊन विशेषतः कोविड काळामध्ये व्यापाराचा बराचसा भार जो आहे <clears throat> तो महिलांनी उचललेला आहे स्वतः जो आहे तो. पण हे सगळं करत असताना एक कंस आहे त्याच्यासमोर आणि ते म्हणजे घरचं सगळं सांभाळून. तर माझं त्याच्यावरती म्हणणं असं आहे थोडंसं की घरचं सगळं दोघांनी थोडं सांभाळावं आता, कारण त्याच्यासाठी म्हणून शेवटी मुलांचं संगोपन, स्वयंपाक पाणी हे सगळं करताना कोविडमध्ये आपण पाहिलं जेव्हा घरातल्या श्रमिक महिलांवरती आपल्या सगळ्या घराची प्रगती आणि शांतता अवलंबून आहे, पण चहाचा कप धुणारा कोणी नसेल तर शेवटी चहाचे कप धुवावे लागतात कोणी ना कोणी. मोठमोठी घरं घेतली बघा मध्यमवर्गाने, चार बेडरूम, पाच बेडरूम, तीन बेडरूम, बायकाच घरात कामाला आला नाही म्हटल्यावरती शेवटी एक बेडरूम बंद करायची वेळ आली की का कसं काय एवढं सगळं साफसफाई होणार घराची. आणि मग आमचे बांधव जे आहेत, कृपा करून मी आधीच तुमची दिलगिरी व्यक्त करते, वाईट वाटून घेऊ नका, परंतु बऱ्याच जण काम करतात पत्नीसमोर, विशेषतः लग्नाला जसं वय होतं तसं हळूहळू माणूस बदलतो. आता तर सासरे सुनेला चहा करून देतात बऱ्याचशा ठिकाणी मी पाहते, परंतु त्यांना चार चौघात मान्य करायला थोडासा संकोच वाटतो की बाबा मी चहा करून आणला असं मला साधारणपणे कोण सांगत नाही घरामध्ये. आणि दुसरं म्हणजे परदेशी जेव्हा जातो आपण त्यावेळेला बघतो आपण की इतक्या मोठ्या प्रमाणात स्त्रिया स्वतःला व्यक्त करतायत आणि ते व्यक्त करत असताना बंडखोरी करतात, समाज त्यांना काही वेळेला स्वीकारतो, काही वेळेला स्वीकारत नाही. त्यामुळे यासारख्या संमेलनातून साध्य काय होतं, तर पहिली गोष्ट साध्य होते ते म्हणजे आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपला धाडस वाढतं. दुसरं मी असं म्हणेन की आपल्याला स्वतःसाठी आपण पण वेळ काढायला शिकतो, त्यामुळे वेळेचं नियोजन आपण करायला लागतो की या वेळाच्यामध्ये आपण कशा पद्धतीने चांगला उपयोग करायचा. आणि त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे आपण काय व्यक्त करतो या सगळ्यामध्ये, काय मांडतो. आणि त्याच्यात मला दिसतंय की वेगवेगळ्या पद्धतीने समाजाच्या उपेक्षित घटकांच्या बरोबर ज्यांना खायला प्यायला व्यवस्थित आहे अशा महिलांना सुद्धा वाटतं की आपण काही व्यक्त करावं. या दृष्टिकोनातून मी काही जुन्या पिढीतल्या महिलांची नावं मुद्दाम उल्लेख करीन. बॅरिस्टर बॅरिस्टर सुनीती पुंगलियांसारख्या लेखिका की ज्यांनी सिमॉन the बोवाच्या पुस्तकावरचं काम केलेलं होतं आणि पहिल्यांदा ते पुस्तक मराठीमध्ये आणण्याचं काम बॅरिस्टर सुनीती पुंगलिया यांनी केलेलं होतं. त्याच्यानंतर अमृता प्रीतम यांच्यावरती बरंचसं सुशील पगारिया यांनी जळगावच्या यांनी खूप लेखन केलेलं आहे आणि अगदी अमृता प्रीतम यांचं काम त्यांनी अजरामर करण्यासाठी मराठीमध्ये त्यांचा सहभाग राहिलेला आहे. याच्याखेरीज रूपा शहा, चंद्रकला भार्गव, शैला लोहिया या आमच्या मैत्रिणी आहेत. त्याच्यामध्ये रूपा शहा आजही काम करतात कोल्हापुरात. रूपा शहाचं नाव ऐकलं की लोक दचकतात काही वेळेला, परंतु बालविवाहाच्या प्रश्नावरती जसं काम केलं तसं मला आठवतं की चंद्रकला भार्गव यांनी लातूरसारख्या ठिकाणी नारी प्रबोधन मंचचं काम केलं आणि आजही करतायत त्या. ते काम करत असताना खूप काही घटना अशा घडलेल्या होत्या की जिथे हुंड्यासाठी महिलांचा छळ करून मृत्यू झालेला होता. आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हा विचार केला की प्रत्येक वेळेला गॅसचा भडका उडतो किंवा स्टोवचा भडका उडतो तर तो सून चहा करायला गेल्यावरतीच कसा उडतो, कधीच सासू किंवा नणंद गेल्यावरती भडका झालेला दिसत नाहीये. आणि मग सरकारला कायदा करावा लागला की अशा पद्धतीने संशयास्पद मृत्यू असतील तर त्याच्यात आपल्याला चौकशी करावी लागेल. दुर्दैवाने जसजसं समाज बदलतोय तसं मृत्यूचे सुद्धा प्रकार बदलत आहेत. ते म्हणजे काच साफ करायला गेली आणि तेराव्या मजल्यावरून घसरून पडली, असे सुद्धा आम्ही काही मृत्यू झालेले पाहिले आहेत. आणि म्हणून मग अशा वेळेला आपल्या कुटुंबामध्ये काय आवश्यक आहे की ज्याच्यात मला असं वाटतं की ज्याच्यामुळे साहित्य संस्कृती आपली समृद्ध होईल, आणि ते म्हणजे कुटुंबात संवाद असला पाहिजे, कुटुंबामध्ये लोकशाही असली पाहिजे, कुटुंबामध्ये एकमेकाच्या जो माणूस, मुलांना सुद्धा काही वेळेला आपण बोलतो तू गप्प बस तुला काय कळतंय, पण मला असं वाटतं की तीच मुलं मोठी जाऊन आई वडिलांना म्हणायला लागतात तुम्हाला काय कळतंय आय टीमधलं, तुम्ही गप्प बसा. तर त्याच्यामुळे हे जे सगळे विषय आहेत त्या दृष्टिकोनातून संवाद आणि आपण एखादा निर्णय का घेतोय त्याचं जेवढं जाणीव समाजाला होईल तेवढा त्याचा उपयोग होईल असं मला वाटतं या दृष्टिकोनातून. त्याचखेरीज बरंचसं हे पाणी वाहून गेलं मी जे म्हणते त्याच्यात एक म्हणजे अनेक गोष्टींमध्ये समाजात आपला बदल फार वेगाने होतोय आणि हा वेगाने होणारा बदल जो आहे त्याच्यामुळे एका बाजूला आपण मगाशी बोलत असताना कविता वाचली आपण, त्याग ती करते आहे रात्री ज्या वेळेला वडिलांना असा दिवा पाहिजे आणि बायकोला असा दिवा पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की दिवा जो आहे तो ज्याचा त्यांनी स्वतःच्या हातापाशी ठेवावा रिमोटनी आणि तो बंद करावा. हे असं स्त्रीच्या त्यागाचं एवढं उदात्तीकरण पूर्वीच्या पिढीत होतं, पण याचा अर्थ म्हणजे दुसऱ्या कोणाला वाचायचं असेल तरी मी मोठ्याने घोरणार पण तुम्ही दिवा लावायचा नाही असंही बायकांनी वागू नये. शेवटी कुटुंबामध्ये प्रत्येकाच्या अपेक्षेची आणि विचाराची जाण कशी ठेवायची या दृष्टिकोनातून आपल्याला हे क्रमप्राप्त आहे आपलं सौख्य ठेवण्याच्या दृष्टीने. दुसरं मला असं वाटतं की ज्यावेळेला महिलांवरती काही चर्चा होते त्यावेळेला ज्या महिला बोलतात, ज्या महिला समाजात काही काम करतात, ज्या महिला अशा रविवारच्या दिवशी सुंदर स्वयंपाक करण्याच्या ऐवजी इथे कार्यक्रमाला निघून येतात, तर त्यांच्याबद्दल काही लोक चांगले बोलतात, काही लोक म्हणतात यांना काही काम नाही, उगाच जातात बाहेर भटकायला, चांगली साडी नेसून जातात, यांना काय काम नाही, मुलांना विचारतात काय रे आईने तुला जेवण दिलं का तशीच गेली आहे म्हणून. तर असं जे समाज बोलतो वेगवेगळ्या प्रकारनी, तर त्या महिलांशी सुद्धा आपण जाऊन शेअर केलं पाहिजे, बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. मी तर प्रचारात पक्षाचे नेहमीच सांगते की आपल्या आसपास जे लोक राहणारे आहेत किंवा जे आपलं निरीक्षण करतात त्यांना बरोबर घेणं. आणि म्हणून शाश्वत विकास उद्दिष्ट याच्यावरती ज्या वेळेला वाक्य ठरलं, बोधवाक्य जगामध्ये, त्याचं वाक्य असं की no one should be left behind, कुणालाही मागे सोडायचं नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जैन महिला साहित्य संमेलनाला सुद्धा माझी अशीच विनंती राहील की सगळ्यांना बरोबर घेण्याचा आपण प्रयत्न करावा. त्याचबरोबर यशोगाथा ज्या आहेत आपल्या कामाच्या, त्याचं लिखाण साहित्यामध्ये जर का आलं अजून मोठ्या प्रमाणात, तर त्याच्यामधून ज्या स्त्रिया संघर्ष करतायत, आज स्त्रिया आजही खूप धडपडतायत, त्यांचं मला असं वाटतं की त्यांचं मनोबल वाढेल. इथे मला एक घटना आठवते की मी ज्याला विद्यार्थिनी म्हणून काम करत होते सामाजिक भागामध्ये, तिथे एक मुलगी होती. असंच कुटुंबामध्ये वेगळं वातावरण होतं, लवकर लग्न करून द्यायचं तिचं चाललेलं होतं. आणि त्या मुलीने मला आतमध्ये बोलावलं चहा घ्यायला, म्हणे ताई आत या चहा घ्यायला. आणि मग तिने मला स्वतःचा हात दाखवला. ती म्हणाली माझ्या हातावरती काय दिसतंय का तुम्हाला? म्हटलं हो, चटक्याचा डाग आहे. ती म्हणाली मी लग्नाला तयार नाही आहे आणि सातत्याने आईवडील म्हणतात की आपल्या समाजामध्ये लग्न करून टाकलं पाहिजे आणि मी लग्नाला तयार नाही आहे म्हणून माझ्या हाताला चटके देतात. आणि त्याच्यामध्ये म्हटलं मग का त्यांना तुझ्या लग्नाची घाई आहे? तर ती म्हणाली की मला चष्मा आहे आणि सासरच्या लोकांना कळू नये मला चष्मा आहे म्हणून ते पटकन माझा दाखवण्याचा कार्यक्रम करतात. तिचं नाव मुलीचं पद्मा होतं त्या. आणि म्हणून मग मला तुम्ही माझ्या तुम्हाला तो मी त्या मेडिकलला शिकत होते, तुम्ही मला तुमच्याबरोबर घेऊन जाता का मुंबईला? आता मी स्वतःच वीस बावीस वर्षाची होते, अशा वेळेला तिला मी पळवून आणायचं मुंबईमध्ये म्हणजे एवढं मला ते शक्य नव्हतं, कारण शेवटी असं आहे की ती अल्पवयीन असेल तर तो गुन्हा असतो. मी तिला म्हटलं की मी बघते काय तुला मदत करता येते आणि कशा पद्धतीने काम करता येते आणि तुला कळवते. आणि खरं सांगायचं तर सांगायला हरकत नाही, काही शक्य झालं नाही. काही वर्षांनी मला कळलं, दोन तीन वर्षांनी, की तिचं लग्न झालेलं आहे. आणि नंतर मी माझ्या दौऱ्यात असताना म्हणजे त्याच्यानंतर तीन चार वर्षांनी मी सामाजिक कामावर तर विद्यार्थी चळवळीपासूनच काम करत होते. त्याच्यानंतर एका गेले तर त्या घरात त्या लोकांनी निरोप दिला की त्या म्हणतायत एक महिला की तुम्हाला ओळखतात, तर तुम्ही दोन मिनटं घरी येता का? आणि मी गेले तिकडे तर तिथे पद्मा तिथे होती. आता डोळ्याला मोठा काचेचा ब भिंगाचा चष्मा लागलेला होता. आणि ती म्हणाली की मी फक्त आता पेपरचं वाचन करते, मला दुसरं कुठलंही पुस्तक घरात मिळू देत नाही, पण मला चष्मा असला तरी वाचायची खूप इच्छा आहे. तर मला असं वाटतं अशा खूप पद्मा घरात आहे की ज्यांना या संमेलनात यायला आवडलं असतं, त्यांच्यापर्यंत साहित्याच्या माध्यमातून पोचणं हे म्हणजे त्यांना प्राणवायू मिळण्यासारखं आहे. म्हणून मी तुमच्या उपक्रमाचं मनापासून कौतुक करते. आणि त्याचबरोबर आता पुढच्या काळामध्ये तुम्ही सगळेजण समाजकारणात आहात, पण आता अशी हळूहळू वेळ चाललेली आहे की स्त्रियांनी राजकारणात सुद्धा प्रवेश करायला पाहिजे. आणि राजकारणात हा प्रवेश करत असताना स्त्रिया का येत नाहीत राजकारणात, याचा मी गेले अनेक वर्ष राजकारणात असल्यामुळे जेव्हा निरीक्षण करते, अभ्यास करते, त्याला त्याची तीन कारणं आहेत. एक म्हणजे चारित्र्य हननाची भीती, की तिच्याबद्दल वाईट बोलतील. दुसरं म्हणजे समाजातली पुरुष प्रधानता आणि तिसरं म्हणजे हिंसाचार. आणि आपण बघतो की ज्या ज्याला युद्ध होतात, ज्या ज्याला दगडफेक होते, ज्या ज्या वेळेला खून होतात, त्यावेळेला पहिलं म्हणजे महिला स्वतःच्या कच्च्या बच्चांच्या जीवासाठी म्हणून एक पाऊल मागे घेतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या तीन गोष्टी जोपर्यंत वाढताना आपल्याला दिसत आहेत, अगदी युद्धामध्ये सुद्धा आपण बघतो की कुटुंब संस्थेचं स्वरूप बदलून जातं, कारण घरामध्ये स्त्री फक्त संसार चालवत असते आणि पती तिथे युद्धामध्ये लढत असतात. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवरती स्त्रियांना राजकारणात येण्याला खूप बंधनं होती. पण तरीसुद्धा तुम्हाला कल्पना आहे की त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रियांना पन्नास टक्क्यापर्यंत आपलं जे आरक्षण आहे ते मिळालेलं आहे. आणि स्त्रिया महापौर झाल्या, स्त्रिया राजकारणामध्ये गेल्या, स्त्रिया लिहायला लागल्या, बोलायला लागल्या. पण मला एक अधिकाऱ्यांचा जेव्हा आम्ही सर्वे घेतला आणि त्यांना विचारलं की तुम्हाला आरक्षण मिळालं महिलांना, त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक झाला आहे असं वाटतं, तर ते म्हणाले आमचे अधिकारी असं म्हणतात की पूर्वी महिला फुलपाखरासारख्या होत्या आणि आता राजकारणात आरक्षण मिळाल्यापासून सापासारख्या झालेल्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला कुठली महत्त्वाकांक्षा नाही आहे तोपर्यंत आपण सुंदर आहोत. ज्या क्षणी महत्त्वाकांक्षा आहे मग हा मी खूप अनुभव घेतलेला आहे असा जो आहे तो. आणि परंतु आपल्याला निर्णय प्रक्रियेत जायचं असेल तर हे सगळं काम करणं क्रमप्राप्त आहे. आणि जसे विरोध करणारे लोक असतात तसे मदत करणारे आपल्या लोक असतात. आणि या दृष्टीने स्त्रियांनी राजकारणाला वर्ज्य समजू नये, राजकारणाचा विचार करावा. आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गणेश उत्सवाच्या दिवशी अगदी सकाळीच महिलांना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण द्यायची नांदी करून आत्ता नाही पण दोन हजार एकोणतीसपर्यंत आपल्याला काम करायचं असेल तर ज्यांना ज्यांना कुटुंबामध्ये सहकार्य घेता येईल त्यांनी सहकार्य घ्यावं. विशेषतः सर्व स्त्रियांना ज्यांना सामाजिक पर्व राजकीय आवड आहे त्यांनी सुद्धा निदान स्वतःला तिकीट मिळेल की नाही मला माहीत नाही, परंतु राजकारणात जेवढं स्त्रिया मोठ्या संख्येने येतील तसतसं आपण पाहिलं की राजकारणातल्या पुरुषांची भाषा थोडीफार बदलली, स्त्रियांनी खूप चांगली कामं करून दाखवली. इतकंच नव्हे तर त्यांच्या यशोगाथा ज्या आहेत त्याच्यामुळे त्याची उदाहरणं झाली. मग हे महापौर म्हणून इतर ठिकाणी फक्त आता आमच्या पुणे महानगरपालिकेत नियम करावा लागला होता आयुक्तांना की पती आला पत्नी बरोबर नगरसेविकेबरोबर तर त्याला काही खुर्ची बसायला मिळणार नाही, असा पुणे महापालिकेने निर्णय घेतलेला होता, कारण मग नाहीतर त्याच्यावर सुद्धा वादविवाद होतात. पण दुसरीकडे मला असं चित्र दिसलं की एका कार्यक्रमात आमच्याच मी बाहेर पाहिलं तर तीस चाळीस पुरुष उभे होते महिलांच्या कार्यक्रमात. म्हटलं तुम्ही का थांबलाय, तर ते म्हणाले आमची छोटी मुलं सांभाळायला आम्ही थांबलोय. म्हणजे खूप बदल एका अर्थाने चांगलाही होतोय, असं नाही आहे की प्रत्येक ठिकाणी वाईट बदल आहे. आणि पती मदत करत असेल तर माझी मला आठवते एक जनाबाई नावाची सरपंच होती, तर तिला मी म्हणायचं तर ती म्हणाली मला ताई तुम्ही म्हणता की पती प्रत्येक वेळेला बरोबर काम असतो, पण खरं सांगू का मी आदिवासी आहे तर आदिवासी भागातून बसेस नाही आहेत, तर नवरा रोज सायकलवरून मला आणून सोडतो मिटिंगला आणि घेऊन जातो.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण ते संमिश्र पद्धतीने या विषयाकडे पाहिलं पाहिजे. पुरुषांचं सहकार्य जरूर असावं, परंतु नियंत्रण नसावं. उठ म्हटलं की उठ, बस म्हटलं की बस, या पद्धतीने राजकारण होणार नाही, हे आता महिलांनी सगळीकडेच दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की राजकीय क्षेत्रात स्वतःला जाता आलं नाही तरी राजकारणामध्ये महिलांचे कुठले प्रश्न सुटावेत याच्यावरती तुमचं सक्रिय सहभाग असला तर त्याचा देखील उपयोग होईल. मी उपसभापती म्हणून काम करते, तुम्ही खूप माझ्याबद्दल चांगले चार शब्द काढलेत, मला सगळ्यांचा सत्कार करण्याची इच्छा होती, परंतु माझ्या प्रतिनिधीसह तुम्ही सर्वजण आहात आणि त्याच्यामुळे आजच्या कार्यक्रमामध्ये मी मनापासून शुभेच्छा देते. तुमच्याकडून प्रत्येकीकडून चांगलं काम हो, त्याचबरोबर ज्यांना लिहिता येत आहे त्यांची अधिक पुस्तकं येवोत, ज्यांना लिहिता येत नाहीये त्यांनी वेगवेगळ्या मार्गाने स्वतःला जरूर व्यक्त करा, एवढंच या ठिकाणी सांगते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हा तर एक मुक्काम आहे. ओढ्यात आनंदित राहू नको, पूर्ण सागर तुला मिळवायचा आहे. लहानशा शहरातील लहानसा उत्सव आता तुझं ध्येय नाही, सूर्य किरणाप्रमाणे तुला जगावर तळपायचं आहे आणि राज्य करायचं आहे, असा सुंदरसा संदेश माननीय नीलमताईंनी आपल्या वक्तव्यातून दिला, आपल्या मनोगतातून दिला. जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी अभिनंदन करायचंय. खूप खूप धन्यवाद. आता मॅडम एक एक गोष्ट सांगत होत्या, त्या कुठेतरी काळजाला भिडत होती आणि खरंच समाज बदललाय याची सुद्धा कुठेतरी एक पोच पावती आपल्या सर्वांना त्याची प्रचिती येत होती. खूप खूप धन्यवाद माननीय नीलमताई व त्यांच्या सर्व टीमचं.